या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सिन्नर संगमनेर महामार्गावरील मनेगाव फाट्याजवळ संतुलन बिघडलेला मोठा मालट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला. गुरुवारी रात्री झालेल्या या अपघातात चालकासह तीन जण जखमी झाले.
सिन्नर संगमनेर महामार्गावर संगमनेर नाका ते मनेगाव फाटा दरम्यान एका अवघड वळणावर मालवाहू ट्रक गुरुवारी रात्री पलटी झाला. एम एच शून्य नऊ बी सी शहात्तर त्र्याऐंशी प्लास्टर ऑफ पॅरिसचे शीट घेऊन प्रवास करत होता. वेगात असलेल्या ट्रकचे अवघड वळणावर संतुलन बिघडले आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या फलकांना धडका देत तो पलटी झाला. या अपघातात मालवाहू ट्रकचा चालक आणि दोन सहाय्यक जखमी झाले आहेत. सिन्नर शहरात प्रवेश न करता बाहेरून बायपास महामार्गाद्वारे प्रवास करणे मालवाहू गाड्यांना देखील खूप सोयीचे आहे. परंतु अद्याप हवा तितका वापर माहिती अभावी होत नसल्याने शहरात अशा घटना नजरेस पडत आहेत. सदरील अपघातात लाखोंचे नुकसान झालेले आहे. अक्षय गायकवाडसह Shantanu Korde, S C N news.